आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, सर्वांना मनातून माझ्या हृदयातून सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपला आजचा व्हिडिओ असा आहे की अक्षय तृतीयेला सोनं नाही तर सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू घरात आणायची आहे. ही आणल्याने घरात चुंबकाला घरात चुंबकाहून चहूबाजूने घरात पैसा येऊ लागेल. त्यासाठी आपल्याला ही एक वस्तू घरामध्ये आणायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर उद्या दहा मे रोजी शुक्रवार अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय तृतीया ही खूप महत्त्वाची तिथी म्हणून ओळखली जाते. अक्षय तृतीया ही साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ओळखली जाते. अक्षय तृतीयेला बरेच जण नवीन वस्तू, नवीन गाडी खरेदी केली जाते. या दिवशी आपण बऱ्याच वस्तूंची खरेदी करत असतो. हा मुहूर्त म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. तर या मुहूर्ताला खूप महत्त्व दिलेलं आहे. हा पूर्ण दिवस शुभ दिवस म्हणून ओळखला जातो. त्यामुळे अक्षय तृतीयाला बरेच जण बरेच त्यांच्या नवीन व्यवसायाची तसेच त्यांना कोणता बिझनेस चालू करायचा असेल तर त्या बिझनेसची ते उद्घाटन करतात. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला मुहूर्त या दिवशी गृहप्रवेश, सोने चांदी खरेदी करतात, वाहन खरेदी करतात. त्याचप्रमाणे विवाह यासारख्या मंगलप्रसंग व सौभाग्याच्या गोष्टी खरेदी केल्या जातात. या दिवशी आपण नवीन वस्तूंची खरेदी करत असतो. तर दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया आलेली आहे. तर अक्षय तृतीया साजरी ही आपण करतच असतो. साडेतीन मुहूर्तापैकी असलेला हा एक दिवस साजरा करण्यामागे खा काही महत्त्व देखील दिलेले आहे. पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांच्या अक्षय तृतीया ही समर्पित केली जाते. भगवान विष्णू श्री प परशुरामांच्या रूपात पृथ्वीवर पृथ्वीवर याच दिवशी अवतार झाले होते. म्हणून परशुराम जन्मदिवस म्हणून देखील अक्षय तृतीया ही साजरी केली जाते. तर या दिवशी आपण बघा गंगा क्षेत्री जाऊन नदीमध्ये जाऊन स्नान केलं तर अति पवित्र मानलं जातं. तर या दिवशी या पवित्र नदीचे पृथ्वीवर झालेले आगमन या दिवशी झाले होते. गंगेमध्ये स्नान केल्याने आपल्या पापापासून मुक्तता मिळते, पाप नष्ट होतात, पाप धुवून जातात असं देखील म्हटलं जातं. तर ही वस्तू सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू आहे. तर ही वस्तू आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी घरी आणायची आहे. तर बघा ही वस्तू काय आहे, तर ही वस्तू आहे कमळाची जी बी असते, तर ही ती बी आहे. तर ही बी आपल्याला कुठे मिळेल? ही बी आपण जिथे फुलं भंडार आहे तिथे आपल्याला ही बी सहज मिळू शकते. तर बघा आपल्या देवघरामध्ये जे श्रीयंत्र असतं तर त्या श्रीयंत्राला आपण कमळ घंटेची जी माळ लावलेली असते ती माळ ह्या बियापासूनच बनलेली असते. तर आपल्याला दररोज कमळेचं फूल आणून त्या श्रीयंत्रावर अर्पण करणं शक्य नाही, म्हणजे ते आपल्याला दररोज मिळणार नाही. कारण की माता लक्ष्मीला कमळ फुल हे अतिशय प्रिय आहे, ते आपले कुबेर देवता आहे, त्यामुळे हे फूल आपल्याला मिळणं शक्य नाही. म्हणून आपण श्रीयंत्राच्या साईडने कमळगंठेची माळ माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे ती ठेवत असतो. तर हे बी कमळाचं बी आहे, तर हे बी आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे बी तुम्हाला फुल भंडारमध्ये कुठेही मिळेल. हे बी घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने त्यामध्ये गंगाजल टाकून ते बी आपल्याला धुवून घ्यायचं आहे. हे बी धुवून घेतल्यानंतर एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये स्वास्तिक काढून हळदी कुंकू फूल वाहून ते बी त्यावर ठेवायचं आहे. त्यावर ते बी ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा. हे बी ठेवल्यानंतर आपल्याला देवासमोर बसायचं आहे. देवासमोर बसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आसन टाकून त्यावर बसायचं आहे. ही डिश समोर ठेवायची आहे. समोर ठेवल्यानंतर त्यामध्ये पाच लवंगा, पाच मिरी आणि आपल्याला दालचिनी पण ठेवायची आहे. तुम्ही दालचिनीचा सुगंध बघू शकता. हे सुगंध माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे ती आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे तुम्ही आवर्जून दालचिनी, पाच मिरी, पाच तुमच्याकडे मिरी नसेल तर तुम्ही पाच लवंगा आणि पाच विलायची ठेवायची आहे. हे ठेवल्यानंतर आसनावर बसून तुम्ही अकरा वेळेस श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टकम, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून ती बी आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन हे सर्व जप करून ती आपल्याला सिद्ध करून घ्यायची आहे. आणि सिद्ध केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा मी तुम्हाला काय काय सांगितलेलं आहे. काळे मिरी पाच आणि जी हिरवी विलायची असते, वेलची जे म्हणते ती वेलची तुम्ही ठेवायची आहे. आणि एक आपल्याला त्यावर जो दालचिनीचा तुकडा असतो तो ठेवायचा आहे. आणि त्यासोबत आपल्याला काय करायचं आहे बघा, जी तुळशीची वाळलेली काडी आहे ती देखील त्यावर ठेवायची आहे. आणि हे सर्व ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, श्रीसुक्त महालक्ष्मी अष्टकम अकरा अकरा वेळेस वाचायचं आहे. आणि वाचल्यानंतर आपल्याला फलश्रुती म्हणजे अकरा अकरा वेळेस वाचून झाल्यानंतर आपल्याला फलश्रुती वाचायची आहे. फलश्रुती वाचल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर हे सर्व ठेवल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं आहे. हे सर्व म्हणायचं आहे आणि शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावून आपल्याला त्याचा औक्षण करून घ्यायचं आहे. कुलदेवी माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि स्मरण करून आपण ते ओवाळून घ्यायचं आहे. भावे नमस्कार करून आणि आपल्या सर्व इच्छा बोलून लाल कपडामध्ये आपण जे साहित्य घेतलेलं आहे त्याची पोटली करून आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन बसायचं आहे. आणि बसल्यानंतर मग आपण काय करायचं आहे, हे सर्व पोटली झाल्यानंतर उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि त्यानंतर एक वेळा आपल्याला एक वेळा आपल्याला श्रीसुक्त म्हणायचं आहे, अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम, एक वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि मग नंतर आपल्याला फलश्रुती वाचायची आहे. तर ही फलश्रुती आपल्या नित्य सेवेचं जे पुस्तक आहे त्यामध्ये फलश्रुती दिलेली असते, तर ती फलश्रुती आपल्याला म्हणायची आहे. मी तुम्हाला आधी काय सांगितलं होतं की आपल्याला ते डिशमध्ये घेऊन ती बी ठेवायची आहे. मग स सर्व आपल्याला त्या डि डिशवर स्वस्तिक काढून ते कमळाचं बी आपल्याला पाच मिरी, ती नसेल तर पाच हिरव्या वेलची ठेवायची आहे, दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे, कारण की दालचिनी माता लक्ष्मीला प्रिय आहे. हे सर्व ठेवून घ्यायचं आहे. मग त्या डिश डिशनंतर आपल्याला काय करायचं आहे, लाल कपडा घेऊन त्यामध्ये ह्या सर्व वस्तू ठेवून त्याची पोटली तयार करण्या अगोदर धूपदीप अगरबत्ती ओवाळून फूल वगैरे अर्पण करून त्याची पोटली तयार करून आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळेस आणि श्रीसुक्त एक वेळेस वाचून फलश्रुती वाचायची आहे. आणि ही फलश्रुती नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये असते. आणि ही फलश्रुती वाचून झाल्यानंतर फलश्रुती झाल्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. तुमच्या इच्छेनुसार एकशे आठ वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तर हे सर्व झाल्यानंतर धूप दीप अगरबत्ती ओवाळून अक्षदा अर्पण करून ही पोटली आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाच्या येणाऱ्या आतल्या साईडला आपल्याला ही पोटली वरती बांधायची आहे. अशी ही सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू नक्की तुम्ही घरात आणा. चुंबकाहून घरात पैसा तुमच्यात येईल, चहूबाजूने सर्व क तुम्हाला पैसा चालू होईल, तुमच्या कष्टाचं चीज होईल, घरामध्ये कधीच कशाची कमतरता भासणार नाही. त्यासाठी तुम्ही नक्की उद्या सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू उद्या सकाळी घरी आणायला विसरू नका. चहूबाजूने घरात पैसा येऊ लागेल. घरात तुमच्या पैसा येत असेल पण टिकत नसेल ते देखील समस्या दूर होईल आणि सर्व अडचणी दूर होतील. तर अशा प्रकारे उद्या नक्की सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू घरात आणा आणि घरामध्ये माता लक्ष्मीला स्थिर करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.